हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तसंच आज कनी अक्षय तृतीया आहे, तर अक्षय तृतीयेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला तर पहिल्यांदा झाडू मारून घेऊया, कारण आज कनी सणाचा दिवस आहे आणि सणाचा दिवस असून पण कनी वेळानं उठले, कारण रात्री मावशी वगैरे आलेली, ती वेळाने गेली, वेळाने गेल्यामुळे वेळानं झोपले, त्यामुळे सकाळी थोडासा वेळ झाला. भांडी वगैरे रात्रीच ठेवली होती आणि काल कसं झालं होतं, ती वाळू वगैरे सगळे कामाची उरलेले की नाही, ती ते नमाने लोकांना बोलवून कनी इकडल्या साईडला ठेवलं होतं, त्यामुळे ती वाळू वगैरे झाडून रात्री काढलं होतं, त्यामुळे एवढी काय सकाळी धूळ नाही आहे. तरी पण कनी आता म्हटलं सकाळी पाणी मारायच्या अगोदर एकदा झाडू मारला तर बरं पडतं. तर बादली वगैरे सगळं फरशा काल पुसलेल्या वेळानं ते सगळं बाहेरच ठेवलं होतं मी घासून, ते सगळं आता एका बाजूला घेऊया आणि रांगोळी वगैरे काढून घेऊया. किती जरी साहित्य जिथल्या तिथं ठेवलं की नाही तरी पसारा होतोच, कारण कामाच्या वेळी की ते साहित्य काढायलाच होते. असो चला तर पहिल्यांदा अजून मोठी पाईप कणी गुंडळून ठेवायचे बांधकामाला, बाहेर वर पाणी मारायला अशी मोठी पाईप आणली होती. अजून एक माझ्याकडे छोटा तुकडा आहे, तो मला रोज वापरायला चालते. ही पाईपनं मला तिकडे पाठीमागच्या झाडांना पाणी घालायला बरं पडतं, पण का नाही आता उन्हात वगैरे पाईप खराब होऊन जाईल आणि परतच्या वेळी नंतर आपल्याला जर पाहिजे असेल का नाही तर उपयोगात येणार नाही. आणि मुलकाचे महाग परत आणायला पण सारखं सारखं पैसे जास्त जातात, म्हणजे असलेली वस्तू वापरायला नीट नाही जमली तर मग ते खराब होऊन जातं आणि परत तेवढेच पैसे घालायला लागतात. म्हणून म्हटलं की नाही आता तो जुना जो पाईपाचा तुकडा आहे तोच वापरायचा आणि ही नवीन पाईपने बांधून व्यवस्थित वर जिन्यावर ठेवून द्यायची. तर मी ते हातासरशीकडे झाडू मारल्यानंतर मला ते दिसले, कारण काल पाणी आलं होतं, पाण्याच्या वेळी बाहेर काढली होती, ती मी गुंडून बांधून ठेवली. त्यानंतर माशांना सकाळ सकाळी घालायला लागते, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा असं घालायला लागते. घालायच्या वेळी मी लाईट वगैरे ते बंद करते, कारण थोडंसं कमी त्याला पाणी स्वच्छ राहण्यासाठी फिल्टर वगैरे लावलं ना तर ते माशांना खाद्य खाता येत नाही त्यासाठी. तर इथं आता माझं कणी सकाळी माझं आवरलेलं आहे. त्यानंतर आता पहिल्यांदा कणी डाळ शिजत घाले पुरणाची, कारण आज अक्षय तृतीया असल्यामुळे सणावाराचं आमच्याकडे प्रत्येक सणाला का असेना पुरणपोळी असतेच आमच्याकडे गोडाचा नैवेद्य म्हणून. तर त्यासाठी मला हरभरा डाळ शिजत घालायची आहे. त्यासाठी मी पहिल्यांदा चहा ठेवला आणि एका बाजूला पाणी गरम करत ठेवूया. दूध पहिल्यांदा गरम करून घ्या, कारण गरमीच्या दिवसात कणी दूध लगेच खराब होते गरम नाही केले तर. पाणी पण काल घागरी वगैरे भरून ठेवलेले ते संपलेले, कारण ऊनच एवढं होतं आणि ती 8-10 जण लोकं, त्यामुळे पाणी भरपूर लागलं होतं. तर खालची कळशी मी 1-2 1.5 कळशी राहिलेली आहे. मशीनचं पाणी आहे माझ्या, पण मशीनचं पाणी जेवणाला कधी वापरत नाही मी, कारण कधी ते तांब्या भरून वापरायला त्यादिवशी अशा कळशा घागरी भरून ठेवलेल्या, कारण ते जेवण करायला वापरायला बरं पडतं.
सणावाराच्या दिवशी वेळानं उठून पण पुरणपोळीचा
नैवेद्य कधी कसा करायचं, जेवण कसं आवरायचं ते मी थोडंसं सांगते, म्हणजे मी बनवताना मी कसं कसं करते ते मी तुम्हाला दाखवते. तर इथं कनी किचनमध्ये आल्यानंतर मी पहिल्यांदा काय केलं, पहिल्यांदा झाडू बाहेर मारला, त्यानंतर आत आले, घरातलं झाडलं, घरातलं पण आपलं सगळं झाडू वगैरे झालेलं आहे, सगळा पसारा जिथल्या तिथं ठेवलेला आहे. आता मी किचनकडे वळलेले आहे. किचनकडे आल्यानंतर पहिल्यांदा चहा ठेवला आणि एका बाजूला पाणी गरम करत ठेवलं आणि हरभरा डाळ कनी थोडेसे खडे वगैरे आहेत का बघून घ्यायचे आणि पाकडून घेतले. त्यानंतर थोडंसं कनी तेल लावायचं, म्हणजे डाळ चांगली शिजते. तेल लावल्यानंतर त्या गरम झालेल्या पाण्यामध्ये डाळ टाकायची. तर इकडे तोपर्यंत आपला चहा पण होते. तर चहा झाल्यानंतर चहामध्ये दूध टाकायचं आणि चहाचा गॅस बंद करायचा नाही, तर चहा उतरल्यानंतर त्यावर बारीक गॅसवर दूध ठेवायचं, कारण गरमीच्या दिवसात दूध पहिल्यांदा सकाळ सकाळी गरम केलं तर खराब होत नाही. त्यानंतर चहा झाल्यानंतर डाळ शिजेतोपर्यंत मी बाहेर आले, बाहेर पाणी मारलं. दारात पाणी शिंपडल्यानंतर इथे मी सकाळ सकाळी सूर्यदेवाला पण पाणी अर्पण करते, कारण मी करत नव्हते असं, पण कधी दीदी आणि मावशी राहायला होती, दीदीचं पण बघितलं तर ते सकाळी पहिल्यांदा त्यांचं आवरलं की नाही, आंघोळ वगैरे झाले की पहिल्यांदा सूर्यदेवाला एक तांब्याभर पाणी अर्पण करतात. तुम्ही त्यांचं बघून ते करायचं असतं असं आता मी पण तेच करते, ते आता माझं नित्यनियमानं झालेलं आहे.
तर त्यांचं बघून म्हणतात.
तर सूर्यदेवाला पाणी घातल्यानंतर इथे रांगोळी छोटीशी काढे. तिथं कणी काय झाले, माझा उंबरा होता कणी पहिला, तर ते आता ते पाईपलाईन नवीन घातले ना वर टाकी वर जे वर कणी वरच्या मजल्यावर जे गाळे काढलेत ना त्याला टॉयलेट बाथरूम वेगळं केलेलं आहे, त्यासाठी नवीन पाईपलाईन केलेले आहेत, नवीन टाकी बसवायचे. तर इथं माझ्या पाईप जुन्या होत्या ना, ते पाणी प्रेशरनं आलं की ते पाईप सारखं निसटायचे. तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये जुन्या माझ्या एखाद्या बघितलं असेल, सारखं निसटायचं. त्यामुळे कणी आम्ही ते प्लंबरला बोलवून कणी फिट करून घेतलेलं आहे. त्यांनी ते खोदून असं चर पाडल्यासारखे पाडून कणी पाईप अशा घालून दिलेले आहेत, फिट करून दिलेले आहेत. अजून थोडंसं कसं इकडे पावसाळ्यात पाणी गोळा होते म्हणून ते आता सिमेंटचा थर असं उंच झालेला आहे, तर ते फोडायचं आहे आणि ते फोडून जरा समान खडी टाकून कणी परत हे सगळं पाईपलाईनला जी चर मारलेली कणी ती सगळी मुजवून सिमेंटनं घ्यायची आहे. तर ते काम बाकी आहे म्हणून मुंबरा काढला होता, तो मी बसवलेला नाही, त्यामुळे आज काय हळदीचं लेपन वगैरे नाही आहे. इथं मनी प्लांट होता, ते उन्हामध्ये कणी अगदी सुकला होता, पण मी ते सावलीमध्ये ठेवलं आहे. आणि ते मोठं कणी एकच असं पातळ दिसते म्हणून मी मोठ्या वेलालाच कणी दोन वेळा असं गुंडाळी मारलेले आहे. म्हणजे एकदा मी पान कणी घालून बघितलं होतं त्यामध्ये परत, पण ते पान वाळून गेलं, त्याला का फुटलं नाही परत, त्यामुळे मी ते वेलालाच गुंडाळी मारल्यामुळे कणी 2-3 पानं आलेले आहेत. आता ते भरगच्च वेल होईल आणि त्या ग्रिलला कणी पसरवायसाठी ग्रिल भरलं तर छान होईल म्हणून मी तिथं ठेवलेलं आहे. त्यानंतर रांगोळी काढून चौकटीला हळदी कुंकू लावलं. त्यानंतर घरात आलेले, तर घरात आपली डाळ एका बाजूला शिजते, कारण हरभऱ्याची डाळ कणी लगेच शिजत नाही. तर एका बाजूला मी आता बटाटा लावते भाजीसाठी, कारण आमच्याकडे पुरणपोळी असले की बटाट्याची भाजी असतेच असते. तर दोन्ही गॅस आपले चालूच आहे, तोपर्यंत मी रात्री घासलेली भांडी कणी सगळी लावून घेते. रात्री भांडी जास्त होती आणि घासून बाहेरच ठेवली होती नितळत, आत आणली नव्हती. तर आता सकाळी कणी आणून ठेवली होती, तर आता ती कणी रिकाम्या वेळेत आपण टपातली आणि जाळीतली दोन्ही भांडी लावून घेऊया. आणि ते दोन्ही जाळं आता मी कट्ट्यावर कणी ठेवतच नाही, कारण ते असं ओटा भरल्या भरल्यासारखं दिसतं आणि मला कणी काम करायला पण गोंधळायला व्हायला लागले. त्यामुळे मी शक्यतो भांडी कणी एकतर थोडी भांडी असली तर मी कट्ट्यावर पालथीच घालते, जास्त जर असली अशी घासली असली की नाही तर लावायची पटकन 10-15 मिनटात. आता मी रात्री घासली होती त्यामुळे सकाळी लावले, सकाळची कणी लगेच एका तासाभरात किंवा चहाच्या वेळी लावून घेते. आणि जाळी किंवा टब काय असेल की नाही ते बेसिनच्या खालच्या ज्या कप्पा असतो की नाही कपाट त्यामध्ये ठेवून देते, म्हणजे ओटा पण आपला रिकामा होते आणि बाकीचे कामं करायला की नाही गोंधळायला होत नाही. वेळानं उठून पण कणी कुठल्या कामाला पहिलं प्राधान्य द्यायचं आणि कुठलं काम करताना दुसरं कुठलं काम करायचं हे जर आपल्या डोक्यात फिट असेल ना तर आपल्याला कंटाळा पण वाटत, कारण सण म्हटलं तर कणी बायकांचा अर्ध्याच्या वरचा दिवस जातो, कारण त्यामुळे अशा पद्धतीने थोडंसं कणी काम करतानाच नियोजन केलं कणी तर आपल्याला फ्रेश पण वाटतं आणि कंटाळा पण येत नाही. तर इथे माझे भांडी लावून झालेले, तर जाळी आणि टप मी आतमध्ये ठेवते आणि त्यानंतर कणी आपण पीठ मळायला घेऊया, कारण पीठ कणी मी कसं घट्ट मळून ठेवते आणि ते नंतर पाण्यामध्ये घालून ठेवते. जर तुम्ही पटकन असं मळून लगेच करत असाल तर काही गरज नाही, 10-15 मिनटं अगोदर मळला तरी चालते. पण माझी पद्धत कशी आहे, मी आता इथं गव्हाचं पीठ घेतलेलं, गव्हाच्या पिठाचेच मी पुरणपोळ्या करते शक्यतो, कारण आट्याच्या आणि त्या पिठ्ठीच्या म्हणजे आट्याच्या आणि मैद्याच्या मला पुरणपोळ्या अजिबात आवडत नाही, कारण ते नंतर वातड होते. तर इथे आपल्याकडे बटाट्याचा कुकर पण झालेला आहे. तर नियमाप्रमाणे मी 3 दिल्या होत्या, कारण गीर होईल म्हणून. इकडे कने मी गव्हाचं पिठात थोडंसं मीठ टाकलं, थोडंसं तेल टाकलं आणि घट्ट असं अगदी मळून घेतलं आणि ते एका पातेल्यामध्ये घातलं. अगदी पाणी खाली जाऊ नये असं घातलं आणि त्यावर वर पाणी टाकलं आणि झाकण ठेवून दिलं. त्यानंतर मी देवपूजा करायला गेली, कारण कुकर गार झाल्याशिवाय काय ते आपण काढू शकत नाही. देवपूजा केली. त्यानंतर इथे ना मागे आता मागच्या महिन्यात चैत्र होतं, तर आम्ही इथे कोल्हापूरच्या ज्योतिबाला गेलो होतो. तर तिथं का नाही त्याला तुम्हाला दाखवते, तिथून मी गुलाल पण आणला होता आणि तिथून ते काय म्हणतात त्याला, सकाळपासून माझ्या तोंडात होता आणि आता विसरले बरोबर. तुम्ही ते मी का नाही देवाला अर्पण करताना बघा, तुम्हाला आठवलं नाव ना तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे मला ते आज कने मावशीनं सांगितलं होतं, कारण आम्ही त्या दिवशी चैत्र होता, ज्योतिबाला त्या दिवशी गेलो होतो ना, तर ते घेतलं होतं थोडं. तर ते काय म्हटले की अक्षय तृतीयेला महादेवाला कने ते अर्पण कर. अर्पण करायचं म्हणजे महादेवाला ते पूजा झाल्यानंतर वाहायचं असं. तर त्यासाठी मी ते आणलं होतं, 2 अगरबत्ती त्यावेळी आणल्या होत्या का नाही, त्या पण मी ठेवल्या होत्या आज लावायलासाठी. तर आज मी ते अगरबत्ती आणि ते महादेवाला वाहायला. देवपूजा वेळानं केली का नाही असं काहीतरी काम राहिल्यासारखं राहिल्यासारखं चुकल्यासारखं असं वाटतंय. देवपूजा एकदा झाली का नाही की बाकीच्या कामांना काय वाटत नाही, म्हणजे असं एकदम फ्रेश वाटते. तर हे बघा हां, तर ह्याला काय म्हणतात मला अजून पण तोंडात येईना, तुम्हाला जर आठवलं तर नक्की सांगा. तर ते महादेवाला वाहून घेऊया, त्यानंतर आपण परत कनी जेवणाकडे वळूया. आणि मला हे भीमसेन तुम्हाला कापूर दाखवते, हेच मला काय माहीत पण हे भीमसेन कापूर कोणी फार आवडतं, म्हणजे त्याचा सुगंध इतका भारी वाटतो असं ओरिजिनल की पूर्ण जर घरभर पसरलं का नाही एवढं फ्रेश वातावरण होतं. तुम्हाला जर नक्की तुमच्याकडे भीमसेन कापूर मिळाला का नाही तोच वाहा, साध्या कापूरापेक्षा का नाही हा कापूर अगदी बेस्ट आहे.
हां, तर मी काय सांगत होते, चैत्राला ज्योतिबाला गेलेलो ना, तर आजीने नातवासाठी एक नवस बोललेलं आहे, त्यामुळे तिनं ते आज जशी पूजा सांगेल ना तसं मी केली होती. ते व्हायचं सांगितलं होतं आणि गुलाल लावायला सांगितलं होतं, कारण तिची श्रद्धा आणि तिचं मन दुखायला नको म्हणून मी तिने सांगितल्याप्रमाणे कनी तसंच केले. आणि पूर्ण घरभर हे मला जे सवय आहे घरभर सगळ्याकडे कापूर फिरवायची. आणि घराच्या चौकटीला ज्यावेळी तुम्ही घरात पूर्ण सगळ्या रूमच्या सगळ्या कानाकोपऱ्यात कनी कापूर फिरवा, शक्यतो भीमसेन कापूर भेटला तर अगदी छान तोच वापरा, कारण ते एक ओरिजिनल कापूर असतो, त्यात कुठलंही केमिकल मिक्स नसतं. तर इथे पिल्लू अजून उठलेला नव्हता, त्याची थोडीशी तब्येत कमी बरी नाही, त्यामुळे तो झोपलेला, स्कूलला पण सकाळच्या कनी गेला नव्हता. आज काय त्याला सुट्टी नाही आहे, सण असून पण अक्षय तृतीया असून पण त्याला काही सुट्टी नाही. चार्ली पण त्याच्याजवळ खाली झोपला होता. तर हा मी काय सांगत होते, चौकटीला कधी पण घरभर फिरल्यानंतर कनी पूर्ण आपल्या चौकटीला पण कनी कापूर फिरवायचा, कारण ते पण आपल्याकडे गृहप्रवेश आणि तिथूनच खरी पॉझिटिव्हिटी यायला चालू होते, तिथूनच लक्ष्मी यायला चालू होते. त्यामुळे आपल्या घराला पण कनी, घर पण आपलं एक मंदिरच असतं, त्यामुळे घराला पण पूर्ण कनी कापूर हे करायचं, फिरवायचा. तर इथे मी आज कॅलेंडरचा उद्यापासून महिना संपणार म्हणून मी आज लक्षात आलं म्हणून म्हटलं आज बदलून ठेवूया आता.
तर मला तर वाटतं की नाजूक कामं माझ्याच्यानं काय व्हायचं नाहीत. मी ते पान पलटायला गेली, अगदी होलात की अगदी नाजूकपणे घालत होतं, तरी पण ते कणी फाटून झालं. तर ते लावलं दरवाजाला. त्यानंतर आता इथे मी डाळीतलं पाणी काढून घेतलेलं आहे येळवणीची आमटी करायलासाठी. आमच्याकडे येळवणीची आमटी म्हणतात, तुमच्याकडे कटाची आमटी पण काही ठिकाणी म्हणतात, पण आमच्या कोल्हापूरच्या भागात शक्यतो कोणी येळवणीचीच आमटी म्हणतात. तर ते मी अर्क काढून घेतला. त्यानंतर डाळीत कणी थोडंसं पाणी शिल्लक होतं म्हणून ते आटायसाठी ठेवलं. त्यात वेलची पावडर आणि गूळ टाकलेला. गूळ शक्यतो मी जास्तच घालते, कारण आमच्याकडे ते गुळवणी करत नाही, म्हणजे साखर पाणी जे करतात का नाही ते गुळवणी करत नाहीत, दुधासोबत किंवा आमटीसोबतच पुरणपोळी खातात आणि अगदी गोड आणि भरून पुरण लागतं, त्यामुळं गूळ जास्त घालते. तर चला पुरण करून घेऊया. पहिल्यांदा तयार करताना शक्यतो तिथं थांबून गॅस मोठा करूनच करायचं, बारीक गॅसवर करायचं नाही, नाहीतर गुळाचा पाक तयार होतो.
आणि पुरण
तर डाळ शिजल्यानंतर मी गरम असतानाच कणी पुरण तयार करून घेतलं, कारण गरम असले की पटकन होतं पुरणाच्या चाळीत. त्यानंतर बटाटा कणी एकदा परत लावून घेतला, कारण ते नवीन बटाटे असल्यामुळे कणी 3 शिट्ट्या देऊन पण ते शिजले नव्हते. त्यानंतर परत मला 1 ते 2 शिट्ट्या द्यायला लागल्या. त्यानंतर हे मी साल निघालं. हे बघा, 5 शिट्ट्या देऊन पण अगदी गीर व्हायला नाही. जुना बटाटा असला की नाही कसं असं गीर होते, तर हा नवीन असल्यामुळे कणी अजिबात गीर होत नाही. तर त्यानंतर मी पहिल्यांदा सगळी तयारी करून घेतली, बटाट्याचं साल काढून. त्यानंतर बटाट्याला जी हिरवी मिरची, आलं लसणाची काय पेस्ट मी अगोदरच करून ठेवलेलं आहे. मिरची फक्त बारीक करून घ्यायची होती. त्यानंतर कांदा, टोमॅटो ते सगळं चिरून घेतलं. त्यानंतर येळवणीच्या आमटीला फोडणीला द्यायसाठी मी खोबरं बारीक करून घ्यायचं होतं. खोबरं आणि कोथिंबीर बारीक करून घेतली, कारण आलं लसूणाची पेस्ट मी काय फोडणीतच टाकणार आहे. जर पेस्ट नसेल तर ह्या वाटणासोबतच की नाही आलं आणि लसूण घालायचं. तर आपण ज्यावेळी एकटा असतो ना, अशी तयारी करून ठेवली की बरं पडतं. तयारी करायच्या नंतर पटापटा दोन्ही गॅसवर कनी फोडणीला द्यायचं, म्हणजे नाहीतर मग ते खाली वर तयारी करा, परत फोडणीला टाका, एकट्याला कनी गोंधळायला होते आणि दमायला पण होतं. त्यामुळे असं पहिल्यांदा तयारी करून घ्यायची आणि त्यानंतर फोडणीला टाकायचं. चला मिरची पहिल्यांदा बारीक करून घेते. त्यानंतर हे आमटीचं कनी वाटण पण मी बारीक करून घेते. आमटीचं वाटण फक्त खोबरं आणि कोथिंबीर पाणी घालून करायचं, मिरची मात्र बटाट्याच्या भाजीत कोरडीच करायची. तर इथे मला भाजीवर कनी वरून टाकायला कोथिंबीर बारीक चिरलेली पाहिजे होती, ती पण मी हातासरशी चिरून घेतली. त्यानंतर आता मी भाजी फोडणीला टाकायला घेणार आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला पहिल्यांदा कनी जे काय आपण तळायचं असेल ते तळणीचा पदार्थ तळून घ्यायचे, म्हणजे त्याच कढईमध्ये जास्तीचं तेल काढायचं आणि त्याच कढईमध्ये भाजी फोडणीला टाकायचं, म्हणजे भांडी पण जास्त आपली पडत नाहीत. तर इथे मी तुम्हाला मागे कनी खुरगुड्या, पापड वगैरे बनवलेलं दाखवलं, पण ते तळल्यानंतर कसं होतं हे मी दाखवलं नव्हतं. हे खुरगुड्यानं रेशनच्या तांदळाचे आहेत, तरी पण किती मोठ्या फुललेत बघा, अगदी मोठ्या फुलतात. फक्त करायची पद्धत आपल्याला समजली पाहिजे. अगदी छोट्या छोट्या टिप्स असतात त्या फॉलो केल्या पाहिजे, म्हणजे अगदी कुरकुरीत रेशनच्या तांदळाचं पण चांगलं चवीला होतं. हे बघा, मी आता इथे नाही सालपापडी तळलेली आहे, केवढीशी छोटी टाकलेली बघा, केवढी मोठी झालेली आहे. तुम्हाला मी उडदाचा पापड पण दाखवते. उडदाच्या पापडाला पण मी डाळ घरात आणून कनी दळून घेतली होती, बघा किती मोठं झालेलं आहे. चला हे तळणीचा पदार्थ तळून घेऊया आणि कनी भाजी फोडणीला टाकून घेऊया.
तर भाजी फोडणीला दिल्यानंतर की नाही वाफवत बारीक गॅसवर त्या बाजूला ठेवलं. इकडे मी येळवणीची आमटी पण करून घेतली. त्यानंतर जितकी भांडी पडली होती की नाही ती पण घासून घेतली, कारण नंतर मग पुरणपोळ्या केल्यानंतर भांडी करणे घासायला कंटाळा येते. ओटा वगैरे आवरला, सगळे गॅसवरचं बंद केलं आणि खालच्या शेगडीवर पुरणपोळ्या करायला बसले. कारण उभं राहून उभं राहून एकसारखं पण कारण पाय दुखायला लागतं आणि खालच्या शेगडीवर बरं पडतं खाली बसून. त्यामुळे मी ओटा भांडी वगैरे सगळं आवरून घेतलं. त्यानंतर पुरणपोळ्या केल्या, पहिल्या 2-4 केल्या. त्यानंतर घरच्या देवाला आणि वर छतावर पण नैवेद्य ठेवतात, तर तिथेही मी अगरबत्ती लावून वगैरे आली. त्यानंतर पोरांना वाढलं आणि उरलेल्या पुरणपोळ्या करायला घेतल्या, कारण पोरांना पण भूक लागलेली आणि पूर्ण ह्या पोळ्या व्हायला की नाही मला वेळ लागणार होता, त्यामुळे त्यांना वाढून घेतलं. त्यानंतर ह्या बाकीच्या पोळ्या करून घेतल्या. तर तुम्हाला आजचं कामाचं की नाही सणाचं नियोजन कसं वाटलं ते नक्कीच सांगा आणि माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता ही पुरणपोळ्या झाल्यानंतर अजून कपडे मशीनला लावायचे आहेत, फरशा पुसायचे आहेत, ते पण कामं आवरून घेते. चला.